महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत तीन मार्च ते सव्वीस मार्च या कालावधीत होणार असून दोन्ही सभागृहात दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. रविवारी विधानसभा आयोजित विधान परिषद आणि विधानसभा कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद सभापती राम शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह अन्य मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. अर्थसंकल्पीय अधिवेशन कालावधीत शनिवारी आठ मार्च सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी विधिमंडळाचं कामकाज सुरू राहील, तर तेरा मार्च होळीनिमित्त कामकाजात सुट्टी देण्याचं या बैठकीत ठरवण्यात आलं आहे. दरम्यान हे अधिवेशन सरकारसाठी वादळी ठरणार का? कारण संतोष देशमुख हत्या प्रकरण, धनंजय मुंडे यांच्यावर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप, मंत्री कोकाटे यांना कोर्टानं सुनावलेली शिक्षा हे सगळे मुद्दे धरून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरणार का हा प्रश्न आहे.